नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गव्हाची पु बर्फी आपण बनवतोय. तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन ते अडीच चमचे रवा घातला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरच हे भाजायचे. थोडंसं लालसर झालं की मग आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. सारखं आपल्याला चमच्याने ते मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. अगदी झटपट होणारी ही पण बर्फी आहे. थोडंसं अजून मी थोडं तूप टाकलं आहे, खूप कोरडं वाटत होतं, मी अंदाजेच तूप टाकते. पाच ते सहा चमचे तूप लागतं याला भाजायला. तुम्ही बघू शकता आता पीठ कसं लालसर रंग येतोय त्याला. त्याच्या गाठी पूर्णपणे काढायच्या असतात. सो आपलं पीठ भाजून झालं, मी एका भांड्यामध्ये ते काढून घेतलं आहे. एका बाउलमध्ये पीठ काढून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं साजूक तूप अजून टाकायचं आहे, एक ते दोन चमचे. तुम्ही बघू शकता. आणि गरम पीठ असल्यामुळे तूप लगेच मेल्ट होतं आणि आपलं छान पिठाचा गोळा तयार होतो आणि खायलाही खूप छान लागते, टेस्टी लागते. ही गव्हाची इन्स्टंट बर्फी आहे. हे पहा, या प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे. थोडंसं थंड झाल्यावर जरासं कोमटच पाहिजे, पूर्ण थंडही नाही होऊ द्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आहे, ती पूर्णपणे मिक्स करून घ्यायची छान. त्याचेही गाठी पूर्ण काढून घ्यायचे आणि छान मिक्स करून घेतल्यावर त्याचे आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण त्याची बर्फी, लाडू काहीही आपण त्याच्यामध्ये आपल्या मनाप्रमाणे आवडीप्रमाणे शेप देऊ शकतो. आपलं पूर्णपणे मिक्स झालं आहे. मी थोडंसं त्याच्यामध्ये वेलची पावडर घातली आहे दोन चिमूट आणि थोडंसं जायफळही किसून घातलं आहे टेस्टसाठी. तुमच्याकडं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. सो हेही आपण छान मिक्स करून घेऊया हाताने. आणि आता त्याचे हे पहा, मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. पटकन लाडूही वळला जातोय त्याचा. हे पहा किती सुंदर झाला आहे. आणि असेल तर ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये लावायचे.
सो आपला लाडू तयार आहे. माझ्याकडे हे काही कुकी कटर आहेत, वेगवेगळ्या शेप्सचे आहेत, हार्ट शेप, स्टार, फ्लावर. त्यामध्ये मी हे तुम्हाला करून दाखवते. छान त्याच्यामध्ये आपल्याला ते पीठ घेऊन व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि गार्निशसाठी ड्रायफ्रूट्स असेल तर लावायचे आहेत. ते फक्त ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर मी छोटे हार्ट्स करून घेते आहे. फ्लॉवर झालं आहे हे पहा या प्रकारे. त्याचप्रमाणे पूर्ण आपल्याला ते दाबून घ्यायचे छान आणि त्याच्यावरही ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे. किती सुंदर दिसते बघू शकता. मला या सर्वांपैकी लिटल हार्ट्सच आवडलेत म्हणून मी सर्व हार्ट शेपची बर्फी तयार केली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. अगदी त्याचं टेक्स्चरही बघू शकता तुम्ही कसं झालं आहे बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्येही सांगा.